आपल्याला शेवटचा आधार एक जबरदस्त लढवया नेता म्हणून संजय कदम सारखा आपला एक आधार होता होता जे आहे ते बोललं पाहिजे. लोकांना वाटत होतं की बाकी काय नाही पण आमचा एक लढवय्या आमचा सहकारी आहे, पण तोही गेला आणि तो गेल्यानंतर तुम्हाला हाक मारावा असा एकही माणूस शिल्लक राहिला नाही. अशा पडझडीमध्ये तुमच्यासारख्या सहकाऱ्यांना बरोबर घेऊन एखाद्या लढवय्याप्रमाणे आपण पावनखिंडीतली बाजीप्रभूची लढाई ऐकली असेल, ती तलवारीची लढाई होती, ती समोरासमोर उभं राहून माणसा माणसाची लढाई होती, पण आजची लोकशाही मार्गाची लढाई त्याच पावनखिंडीतल्या बाजीप्रभूप्रमाणे आमचा तालुका प्रमुख ऋषी गुजर लढतोय. म्हणून ही तुम्ही सगळे एकत्र इथं आलात. आलात ना का नाही आलात? त्याला मदत करणारे तुमच्यासारखे अनेक लोक आहेत हे मी स्वतः म्हणतो, पण कोणीतरी नेतृत्व करावं लागतं.